श्री भाऊसाहेब राजाराम वाकचौरे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपल्या सावरगावमध्ये उपस्थित असलेले शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक जगदीश चौधरी साहेब, आपल्या जिल्हा बँकेचे संचालक आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष अमितदादा भांगरे, तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, शिवसेना जिल्हा उपाध्यक्ष महेशजी नवले, कारखाना संचालक प्रदीपजी हसे, या ठिकाणी यांचे राष्ट्रवादीचे भागवतजी शेटे, नितीनजी नायकवाडी, या गावातील ज्यांनीच आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते भाऊसाहेबजी सहाने, लक्ष्मणराव नेहे, रामनाथ दादा सहाने, उपस्थित सर्वच जयखंडे साहेब, उपस्थित सर्वच या ठिकाणी भास्करराव दराडे, उपस्थित सर्वच बंधू. खरं तर लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि या निवडणुकीमध्ये आपण निर्णय घेतलेला आहे की कोणत्या बाजूने मतदान करायचं. मूळ देशाचाच मूड बदललेला आहे. कन्याकुमारी पासून तर जम्मू काश्मीरपर्यंत ह्या देशात जेवढे म्हणून शेतकरी आहेत ते सर्व शेतकरी बीजेपीच्या बाजूने मतदान करणार नाहीत अशा प्रकारची परिस्थिती देशात निर्माण झाली. आणि म्हणून आपण तर सर्व शेतकरी आहोत, शेतीवर आपण उपजीविका चालते, शेतीवर आपला हा उद्योग व्यवसाय चालतो, शेतीवर आपली गावं चालतात, कुटुंब चालतात. आपला कोणताही माणूस बीजेपीच्या बाजूने मतदान करणार नाही हा निकाल या ठिकाणी झालेला आहे. परंतु हा निकाल जरी झालेला असला तरी देशामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये बीजेपी सरकार येणार नाही याची खंबीर भूमिका आपल्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. आपण सर्व युट्यूब बघता, टीव्ही बघता, देशामध्ये कशा प्रकारे बीजेपी सरकार काम करते, 10 वर्षामध्ये शेतकऱ्याला कशा प्रकारे या ठिकाणी नागवण्याचं काम या सरकारने केलंय याची झळ आपल्या प्रत्येकाला बसलेली आहे. आणि म्हणून त्याच्या बाजूने मतदान करणार नाही याची खात्री निश्चितपणे आहे. भाऊसाहेब वाकचौरे निश्चितपणे निवडून येणार आहे आणि चांगल्या मताने निवडून येतील. भाऊसाहेब वाकचौरेच नाही तर इथं वाजे साहेब असतील, भाऊसाहेब वाकचौरे असतील, निलेश लंके असतील, सुप्रियाताई असेल, तुमचे मावळचे खासदार अमोल कोल्हे असतील. आमचं असं म्हणणं आहे की बीजेपी मध्ये देशामध्ये 400 पार, देशाचं काही बोलण्याची आवश्यकता नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणानं 40 पार झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली आहे. ही निवडणूक कशासाठी आहे? ही निवडणूक आहे हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची. हुकुमशाही त्या बाजूला आहे, लोकशाही या बाजूला आहे. संविधान मोडणारे लोक त्या बाजूला आहेत, संविधान वाचवणारे लोक या बाजूला आहेत. त्या बाजूला मोठ्या प्रमाणात धनशक्ती आहे, या बाजूला जनशक्ती आहे. त्या बाजूला गद्दारी आहे, या बाजूला खुद्दारी आहे. अशा प्रकारची त्या बाजूला शेतकरी आहे, या बाजूला शेतकरी आहे, या बाजूला उद्योगपतींचं राज्य आहे. आणि म्हणून हे सर्व जर मोडायचं असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये या देशामधून बीजेपी सरकार हटवलं पाहिजे, एनडीएचं सरकार आपण हटवलं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन या ठिकाणी आम्ही आलो. मध्यंतरीच्या आपल्या कोणीतरी जीएसटीचा उल्लेख केला, जीएसटी म्हणजे काय, आपण सर्व जीएसटी जाणतात. सकाळी उठल्यापासून टूथपेस्ट घ्या, टूथब्रश घ्या, साबण घ्या, तेल घ्या, कपडे घ्या, चप्पल घ्या, गाडी घ्या, पेट्रोल घ्या, प्रत्येक गोष्टीच्या वर तुम्हाला जीएसटी भरावा लागतो. आपण हिशोब जर केला सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत तर आपण किती जीएसटी भरतो हे जर तुम्ही एकदा हिशोब करून पाहिलं तर तुम्ही म्हणणार हे सगळं आपण जीएसटी भरण्यासाठीच करतोय काय, अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली आहे. आणि म्हणून हे जर वाचवायचं असेल, हे कुठेतरी थांबवायचं असेल हंडे साहेब, तर आपल्याला या पक्षाला रोखावं लागेल. आणि तो पक्ष रोखायचा म्हणजे काय, तर आपल्याला या ठिकाणी भाऊसाहेबांना निवडून द्यावं लागेल. या देशातल्या पंतप्रधानाला एकाच मताचा अधिकार आहे आणि आपल्याला देखील एकाच मताचा अधिकार आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये कुणीही मोठा नसतो, कुणीही छोटा नसतो. एकच मत तेही देतील, एकच मत तुम्ही द्याल आणि तेच मत या देशाचा पंतप्रधान घडवण्याचं काम करणार आहे. आपण मधल्या काळात बघितलं असेल, उद्योगधंदे कुठे गेले? गुजरातमध्ये. आपल्या महाराष्ट्र कशा प्रकारे बकाल करण्याचं काम या मोदी सरकारच्या मोदीशाही जोडगोळीने चालवलेलं आहे. पक्ष फोडण्याचं काम केलं, पक्ष फोडून त्या ठिकाणी राष्ट्रवादी पक्ष फोडला, शिवसेना फोडला, परंतु ही महाराष्ट्राची जनता स्वाभिमानी आहे, अस्मिता ह्या महाराष्ट्रात जागृत झालेली आहे आणि म्हणून स्वाभिमान ही जनता जपणार आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये तुम्ही पक्ष फोडा नाही, तुम्हाला जे करायचं ते करा, परंतु ही जनता स्वाभिमान पेटून उठली आहे. 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराज राज्य देशामध्ये होतं, त्यावेळेस असाच प्रकारे मुघलाचं राज्य देशात आलं होतं. त्यावेळेस त्या काळ मला आठवतो, आम्ही पुस्तकात वाचलेला आहे की आई जगदंबेनं शिवाजी महाराजांना भवानी तलवार दिली होती आणि सांगितलं होतं की या देशातल्या मुघली सत्तेचा नायनाट करण्याचं काम तुम्हाला करायचंय. आणि आज 350 वर्षानंतर तीच परिस्थिती देशात निर्माण झाली आहे, राज्यात निर्माण झाली आहे. मधल्या काळामध्ये आपण शरद पवारांना पाहतो, 84 वर्ष वय झाले शरद पवारांचं, अनेक व्याधी आहेत, खुब्याचं ऑपरेशन झाले चालता येत नाही, तोंडाचं ऑपरेशन झाले नीट बोलता येत नाही, परंतु ह्याही वयामध्ये शरद पवार रणांगणात उतरले. 80च्या वर सवाय महाराष्ट्रामध्ये घेणार आहेत. उद्धव साहेबांचं तेच झालं. उद्धव साहेबांच्या काळामध्ये आजार उठतील का नाही अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु त्यातून ते बाहेर सावरले, उठले आणि आज पायाला बिगर लावून फिरतायत. मी असं म्हणतो, उद्धव साहेबांच्यावर आणि शरद पवारांच्यावर आई जगदंबेचे आणि पांडुरंगाचे आशीर्वाद आहे, कारण अशा वेळेतून उठतात आणि महाराष्ट्राला वाचवण्यासाठी सज्ज होतात आणि आपल्या छातीचा कोट करून अनेक चौकशा त्यांच्या मागे लागलेल्या आहेत. त्यांच्या मागे चौकशी नाही असं नाही, परंतु त्यांनी ठरवलंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्रात स्वाभिमान टिकवायचा, हा महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तासमोर झुकून द्यायचा नाही, अशा प्रकारचा प्रण त्यांनी घेतलेला आहे. आणि म्हणून आपण देखील तो प्रण घेण्याची आवश्यकता आहे. या ठिकाणची लढाई नुसती आपल्या महाराष्ट्राची किंवा स्वाभिमानाचीच नाही तर गुजरातच्या विरुद्ध महाराष्ट्र आहे. जशा प्रकारे गुजरात या महाराष्ट्राची मुंबई खाली करण्याचं काम करते, उद्योगधंदे करण्याचं काम करते आणि कशा प्रकारे महाराष्ट्र नागवण्याचं काम करते याच्या विरोधातली खरी लढाई आहे. आणि म्हणून या लढाईसाठी आपण सगळ्यांनी सज्ज व्हावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी आपल्याला करतो. येत्या निवडणुकीमध्ये आपले उमेदवार जे आहेत ते भाऊसाहेब राजाराम वाकचौरे त्यांची मशाल निशाण आहे. या ठिकाणी भाऊसाहेब वाकचौरे शिवसेनेचे उमेदवार असतील मशालीवर, परंतु ते उमेदवार राष्ट्रवादीचे आहेत, ते उमेदवार काँग्रेसचे आहेत, ते उमेदवार आपल्या कम्युनिस्ट पार्टीचे उमेदवार आहेत. सगळ्यांनी मिळून पवार साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील, त्या ठिकाणी उद्धव साहेब असतील, सगळ्यांनी मिळून हे उमेदवार आपल्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणून हा उमेदवार कोणत्या पक्षाचा नाही तर आपल्या सर्वांचा मिळून हा उमेदवार आहे अशा प्रकारची भूमिका आपण घ्यावी अशी विनंती आपल्याला करतो. आणि येत्या निवडणुकीत प्रचंड मतांनी, आणि खरं तर हे गाव सावरगाव हे राजकीय प्रगल्भता असलेलं गाव आहे, तुम्हाला फार काही शिकवण्याची आवश्यकता आहे असं नाही, परंतु आपण बोललो पाहिजे, आपण चर्चा केली पाहिजे आणि मतदान घडून आणलं पाहिजे. मतदान आपण करणार आहात, परंतु मतदान घडून आणा आणि बहुसंख्येने मतदान करा अशी विनंती करतो. या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.